Doctor Babasaheb Ambedkar यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये कुठे विमानतळ आहे? ऑप्शन आहेत A Nashik, B Nagpur, C Pune, D Amravati. उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने विमानतळ आहे. पुढील प्रश्न, नॅशनल हॉलिडे असे खालीलपैकी कोणत्या दिवसाला घोषित करण्यात आले आहे? ऑप्शन आहेत ए पंधरा एप्रिलला, बी चौदा एप्रिलला, सी सहा डिसेंबरला, डी सहा मेला. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी चौदा एप्रिलला नॅशनल हॉलिडे म्हणून घोषित करण्यात आले आहे. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर कोणत्या पुरस्काराने गौरविण्यात आले? ऑप्शन आहेत A Padma Bhushan, B Bharat Ratna, C Shaurya Chakra, D Ashok Chakra. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी एकोणीसशे नव्वदमध्ये भारतरत्न पुरस्कार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देण्यात आला. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकूण किती पदव्या मिळवल्या होत्या? ऑप्शन आहेत ए पंचवीस पदव्या, बी बत्तीस, सी पस्तीस, डी चाळीस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी बत्तीस. पुढील प्रश्न, बाबासाहेबांमुळे बारा तास कारखान्यात काम करण्याचा वेळ बदलून किती तास करण्यात आला? ऑप्शन आहेत ए सात तास, बी आठ तास, सी नऊ तास, डी दहा तास. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी आठ तास. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती भाषा बोलता येत होत्या? ऑप्शन आहेत ए एक, बी दोन, चार, डी नऊ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी नऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नऊ भाषा बोलल्या जात होत्या. त्या मराठी, हिंदी, पाली, संस्कृत, इंग्रजी, फ्रेंच, जर्मन, फारसी, गुजराती या आहे. पुढील प्रश्न, बाबासाहेब एकोणीसशे पन्नास या वर्षी कोणत्या देशात गेल्याने बौद्ध धर्माविषयी प्रभावित झाले? ऑप्शन आहेत A France, B Sri Lanka, C Germany, D Thailand.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी श्रीलंका. श्रीलंका या देशात गेल्याने बौद्ध धर्माविषयी बाबासाहेब हे प्रभावित झाले होते. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान कशावर लिहिलेले आहे? ऑप्शन आहेत ए समानता, बी मानवता, सी समता, डी वरील सर्व. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number D doctor Babasaheb आंबेडकरांनी समानता, मानवता, समता या सर्वांवर संविधान लिहिलेले आहे. पुढील प्रश्न, बाबासाहेबांच्या खाजगी पुस्तकालयामध्ये एकूण किती पुस्तके होती? ऑप्शन आहेत ए चाळीस हजार, बी साठ हजार, सी पन्नास हजारहून अधिक, डी सत्तर हजार. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी पन्नास हजारहून जास्त पुस्तके त्यांच्या खाजगी पुस्तकालयामध्ये होती. पुढील प्रश्न, कोणत्या शिष्यवृत्ती प्राप्तीमुळे बाबासाहेब न्यूयॉर्कमध्ये शिकण्यास गेले होते? ऑप्शन आहेत ए महाराष्ट्र राज्य, बी मुंबई, सी बडोदा राज्य, डी पुणे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी बडोदा राज्य या शिष्यवृत्ती प्राप्तीमुळे बाबासाहेब न्यूयॉर्कमध्ये शिकण्यास गेले होते. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला Subscribe करा. Thank you.